सोमेश्वर yes. वाघजई माते की नृत्य yes. कलेच्या नटेश्वरा दया रन्धणिना प्रतया नटेश्वर पावे नामानवन्त पाची पाण्डवा नृत्य कलेशा नटेश्वरा रंगणी नाचदी आहे ना अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी त्यांना देखील आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया आणि पुन्हा एकदा आपण जाऊया या पालखी नृत्य स्पर्धेच्या या वेगळ्या घरात छान असं छान आपण फडकताना पाहतोय आणि त्याच बरोबर ढोल ताशांच्या सुंदर अशा वज्रामध्ये सनईच्या सुरामध्ये झालेली सुरुवात आणि त्याच बरोबर इथं थोड्याच क्षणात आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळणार वेगवेगळ्या पालखी नृत्यामध्ये खऱ्या अर्थानं बराच असले जाणारे बदरोबर आणि वेगवेगळे वेगवेगळ्या सुंदर पद्धतीनं या ठिकाणी मालिकेचा प्रवेश we're okay. अंडी मध्ये आपल्या सगळ्या जे नाव आहे ते जगाच्या पाठीवर पूर्ण केलेले आहे आणि यामागे आव्हाड साहेबांचं मूर्ण असं योगदान अनुभवायला मिळत अशा मिळाल्या 谢谢你，给你。<noise>

आपली कला सादर करत असताना पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी या ठिकाणी बसवली जाते वेगळा फेरा घेतला जातोय आणि एक वेगळी कला वेगळं कौशल्य সেটা वाजवली जाते आणि हा टेका घेत असतानाच तितकेच वेगवेगळे सवयीचे सूट हे देखील आपल्याला अनुभवायला मिळत आहेत पण त्याच बरोबरीनं दर, पालखी नृत्य साधरत असतानाच देवी वाजवी पालखी नृत्य पाच पक्षी करून पुन्हा एकदा वेगवेगळे वे फेरे घेत या शेवटच्या

エンツを。